मी आता असं देवगड तालुक्यात आरे आणि निरोम गाव या दोन गावांच्या मध्यभागी सीमेवर असं आणि असा सडो जातोय मी आता दाभोळे गावात. पाहुण्यांची भातशेती थोडीशी लावची असा तरव लावूक जातोय. आणि ह्यो संपूर्णपणे आरे आणि निरोम गावचो सडो असा. आणि जाताना माका दुर्मिळ फुलां दिसलेली असत. आपल्याकडे सहसा ही फुला येत नाही, पण पहिल्या वर्षी ही फुला या जागेवर इलेली. तेका काकळीची फुलां म्हणतात. आम्ही आमच्याकडे काकळीची फुलां म्हणतो. शास्त्रीय नाव त्याचा काहीतरी दीपक कॅन्डी असा काहीतरी नाव असा. आणि दिसाक मस्त दिसतात फुला. सुवासीन महिलांचा आवडीचा फुल असा आता. आणि दुर्मिळ असा फुला, त्याका काय म्हणतात ऑर्किड, ऑर्किड असा फुल असा. गेल्या वर्षी नाही होती असं फुला, यंदा मस्त की या सड्याक उगावलेली असत ती फुला. तर ती काकळीची फुला काढूया आणि घेऊन जाऊया दाबोळ्यात आणि त्याचो मस्त की गजरो करतील आणि सुवासीन महिला माळतील. तर चला फुला काढूया, मस्त की दिसतात मस्त. तर ही असत ती फुला, एका दीपक कॅन्डी असं काहीतरी म्हणतात इंग्लिशमध्ये, पण आम्ही काकळीची फुला म्हणतो. पण दुर्मिळ फुलं असत. हे सगळी आता पटापट काढून घ्या. हे कळे असत, कळे काढूचे नाही असत. हे अशी फुलं असत मस्तपैकी. आणि याचो गजरो मस्तपैकी होतलो. गजरो तकडे नेऊन करतील. आपण हे काढूया पटापट फुला. सगळी काढून घे पटापट. हे सर बरीचशी असत आणि त्या ठिकाणी भरपूर दिसत असत. एक विशिष्ट ठिकाणीच फुला येतात ती. हे थोडी वावलेली असत. तकडे तकडे भरपूर असत. तकडे जात आहे मी जसं ती काढ. कुर्ले गावात असतले पहिल्या पावसात. ह्या ठिकाणी बरीच असत, मस्त दिसतात काकळीची फुला. दिसाक बघा काय मस्त असत. दुर्मिळ अशी फुला असत. यंदा पातळ असत. पहिल्या वर्षी भरपूर होती, गेल्या वर्षी अजिबात एकही फुल नाही होता. सगळी आता काढून घेतो.
एक या कातळावरसून ना पाणी मस्त की और येता पावसाचा. आणि ह्याच्यात मासे असत बारीक बारीक, मस्त असत. तुरळक प्रमाणात यंदा ही काकळीची फुला असत, पण दुर्मिळ अशी फुला असत. बरेचसे वाईल्ड फोटोग्राफर ना या फुलांच्या स्वरात असतात. फुला काकळीची थोडीशी काढलं असं आणि वाईच काढूची होती, पण पाऊस इलो. आता थेट दाबोळ्यात जाऊया, मस्त करूया त्या फुलांचो गजरो. मागे गेल्या टायमाक आम्ही जाताना सीतेची वेणी नेलेला मस्तपैकी आणि कुड्याचे शेंगे नेलेला. आता नेतो काकळीची फुला. पाऊस इलो, पाऊस इलो, चला दाबोळ्यात चला आता. आपा, लावणी सरवलं की? लावणी सरवलं? लावणी सरवलं?
काय सरवणार तुम्ही? मी काय सरवणार?
तर मग आता आम्ही पाऊस घेऊन इलो.
हा, काय दाखवा पाऊस घेऊन इलो.
पाऊस अडे, अरे अडे पाऊसच नाही म्हणतो. हा, अरे आमका मरणाचो झोडल्यान पावसान. खंयसून फिरून इलो? खंयसून फिरून इलो?
खाली गेलो होते पंचायत.
झाली लावणी संपली?
ना.
तर मग?
तो पाय पाऊस नाही तर करणार का ते?
काय बुवा, अकडे पाऊसच नाही म्हणतात. पिया वहिनीची खंय जाग नाही हा. पिया वहिनी खंय गेली? नाडणाक गेली की काय पिया वहिनी? तिथं तरव लावूक पण पाऊसच नाही म्हणतात. मग काय करूया? खंय जाऊया संध्याकाळी?
कपडे धुता.
तळ्यार जाऊया आता.
खाली आहे आम्ही.
हो, पाऊसच नाही म्हणतात सगळे. जाऊया पहिल्याकडे जाऊया, बघूया काय करतात ते. सर्व काढतात ला. पाणी आडाव गेले, पाणी आडाव गेले की हेंका जाऊया आपा. फागला काढू जाऊया संध्याकाळी. फागला काढू.
काटली.
काटली काटली लावती तर जाऊया, सगळे शोधून जाऊया.
काटली ठेवले तुमका.
आमका धायेक गावली पुरे, धायेक गावली पुरे. आणि तू काय तकडे येणी होत. इनी इनी इनी.
हा.
ही येणी इनी मस्त झाली.
देठ कापू गय ते.
देठ कापलेले असत.
कापू गय.
अजून कापूची असं कशा कापू काय?
मग बसता बरोबर.
हा, ही आहे मस्त झाली इनी. 20 रुपये, 20 का अधिक 50 रुपयाच्या वर जाऊ काही. मस्त पैकी इनी बनवलेली असा. ती अजून असत, अजून मोप असत.
दोन करू कोय आणखी बारकी.
अजून दोन करू पाहिजे.
ह्याची बघूया.
संध्याकाळी घेऊन ये पण.
ह्याची बरी झाली. आता तू वळ कसं तो.
Thank you.
Tu तू कसं वळतलं?
Good morning guys.
अशीच.
कशी?
सो आजच्या मीटिंगची तुम्हाला सर्वांना कल्पना असेलच.
हा.
हो, आपण कोल्हापूरमध्ये
पण साडी याच्या ह्याच्यात कशाक घेतलास?
साडी ती चिंदी सुती असं तिची बरी येता.
हा.
Ranjan as a team leader.
हा, माहिती.
And leave for Hativali tomorrow.
प्रत्येक जणांना आपापना होई तशी वळल्यानी.
I want report as soon as possible.
नी
Okay.
वळ वळ, मग बघूया कशी तयार करतस ती, कशी करची आहे बघूया.
रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे.
वास येता काय का नाही ना एवढं?
येता.
वास येतात तो.
ना एवढं नाही येत, सुवास याचो कमी असा, पण दिसतच फुला मस्त आहे की. काकायची फुला, ह्याका काय डीप कॅन्डी काहीतरी म्हणतात. किती घ्यायची?
किती होती?
आणि गाठ कशी मारीत चालायची गाठ.
दोन दोन चार चार घ्यायची.
ह्या काय तर वेगळाच काय तर बसली गाठ. दोन दोन घ्यायची. उलटी सुलटी काय एकाच बाजून?
एकाच बाजू.
एकाच बाजून कशी वा घेता. एका लाईनीत येऊ घई. जास्त जास्त घट मारता नाही तर तुटा बिटात ना. कर कर, बघूया कशी ती. होय, आता वाशिलो वाऱ्याबरोबर ना, वाशिलो ना आता.
येतात वा.
वाऱ्याबरोबर वाशिलो, मस्त येईल वास. सुवास त्याचो मस्त असा. तर नाव काय तर शोधून काढते इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणतं का.
केलंय.
बघूया. हा, आपणावरती बरी काय मस्त बारीक झाली टकलेत घालून सुद्धा. दीपक कॅन्डी म्हणतात, दीपक कॅन्डी कोकणन्स असा काहीतरी नाव असा येता. आणि डोका म्हणतात, पण कडे एका काकळची फुला म्हणतात. आणि मस्त दिसता, थोडंसं सुवास आहे का मस्तपैकी. अजून याचे एक दोन विणये होतले मस्तपैकी. चला, पाऊस काय नाही असा इलो तर लावूक, पण पावसच नाही. मस्त आहे की ह्या दुर्मिळ अशा रानफुलांचे गजरे केलेले असत, काकईचे गजरे, दीपक कॅन्डी कोकणन्स आणि काय डोका, डोकाची फुले असं काहीतरी म्हणतात. मस्त वाटतं. वेणी वेणी केलेली असा, 2 3 आणि 4 ह्यो गजरो केलेलो असा. दिसाक मस्त दिसतात. एक दुर्मिळ असा रानफुला असा या. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मिळतात ही फुला पावसात. मस्त दिसतात गजरे याचे. बाजारात विकूक पण असतात आणि शोभिवंत अशी फुलं असत, थोडंसं सुवास असा केल्याने असत मस्त की गजरे. आता ती माळतील सगळी जण आपापले, दिसाक मस्त दिसतात.
हो. म्हणत मी तो तरु काढलेलो.
पाऊस काही नाही, कडकडीत तापता असा. संध्याकाळी पाऊस लागला तर जाताला चिखल करू तरव लावूक. तर आणलं आता येताना काकायची फुलं आणि मस्त की त्याचो केल्याने असत गजरो, 2-3 गजरे केल्याने असत. तर आजच्या पुरता एवढाच, आता पुरता चला.